गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध भागात सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे भाज्यांसह इतर पिकांचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळे मुंबई, ठाण्यात भाज्यांची आवक घटली असून दरातही आणखी वाढ झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रासह अनेक भागात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. त्यामुळे तयार झालेल्या भाज्याही खराब झाल्या आहेत. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात फळभाज्यांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. गेल्या काही दिवसांपासून बाजारात भाज्यांची आवक घटल्याचंही चित्र आहे. परिणामी भाज्यांच्या दरात वाढ झाली आहे. गवार, शिमला मिरची, फ्लॉवर, कोबी, वांगी, फरसबी अशा सर्वच भाज्यांचे दर कडाडलेत. ऐन सणासुदीत भाज्या कडाडल्यानं सर्वसामान्य नागरिकांचं आर्थिक गणित कोलमडलंय. भाज्यांचं उत्पादन चांगलं होतं तेव्हा वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीत दररोज पाचशे ते साडेपाचशे गाड्यांमधून भाज्यांची आवक होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाज्यांची आवक पंचवीस टक्क्यांनी घटली असून सध्या वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीत रोज चारशे ते साडेचारशे भाज्यांच्या गाड्या दाखल होत आहेत. भाज्यांची आवक कमी झाल्यामुळे घाऊक आणि किरकोळ बाजारात भाज्यांचे दर वधारले. किरकोळ बाजारात गवार एकशे वीस रुपये प्रति किलो तर वाटाणा दोनशे पन्नास रुपये प्रति किलोनं विकला जातोय. तसंच फ्लॉवरची विक्रीही शंभर रुपये प्रति किलोनं करण्यात येत आहे. नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं व्हावा यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर आता ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं असून एकवीस नोव्हेंबर रोजी परिमंडळ लोकशाही दिन संपन्न होईल. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी पंधरा दिवस आधी म्हणजेच सात नोव्हेंबरपूर्वी आपले निवेदनं सादर करण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. नागरिकांनी आपले निवेदनं परिमंडळ एक करिता कळवा मुंब्रा दिवाग प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय येथे करावीत. परिमंडळ दोन करिता नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय येथे करावीत. तर परिमंडळ तीन करिता उथळसर, वर्तकनगर, लोकमान्य सावरकर नगर, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय या ठिकाणी सादर करावीत.
नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. तरी नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं त्या त्या परिमंडळ कार्यालयात सादर करावी. अर्जदारानं एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात लोकायुक्त यांच्याकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षांच्या, नगरसेवकांच्या अथवा संस्थांच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलं आहे अथवा देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असा अर्ज स्वीकारला जाणार नाही. लोकशाही दिनामध्ये अन्य व्यक्तींमार्फत केलेली तक्रार स्वीकारली जाणार नाही. तसंच तक्रारदारांबरोबर त्रयस्थांनी येण्याची आवश्यकता नाही. ठाणे जिल्हा केबल सेनेचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांचे परममित्र मंगेश वाळंज यांचा वाढदिवस काल उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी आणि त्यांच्या चाहत्या वर्गानं गर्दी केली होती. यावेळी स्थानिक नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी आणि ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मंगेश वाळंज यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पुणे मुंबई महापालिकेनंतर आता ठाणे महानगरपालिका परिवहन सेवा ठाण्याच्या रस्त्यावर इलेक्ट्रिक आणि प्रदूषणरहित बस धावण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करत आहे. मात्र तरीही ठाणेकरांना इलेक्ट्रिक बसमधून सुखकर प्रवासासाठी अद्याप किमान तीन महिन्यांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. नव्या वर्षात या बसचा समावेश परिवहनच्या ताफ्यात होण्याची शक्यता आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि प्रदूषणाचा होणारा ऱ्हास थांबवण्यासाठी आणि ठाणेकरांना सुखकर प्रवासासाठी इलेक्ट्रिक बस या सोयीस्कर पडणार आहेत. एकीकडे पुण्यात चारशे इलेक्ट्रिक बस रस्त्यावर धावत आहेत. दोन हजार सतरा अठरापासून मुंबईत इलेक्ट्रिक बस धावत असून नवी मुंबई पालिकाही इलेक्ट्रिक बसचा वापर करतोय. आता तीन महिन्यानंतर ठाणे महापालिकेकडेही इलेक्ट्रिक बस रस्त्यावर धावणार असल्याची माहिती परिवहन सभापती विलास जोशी यांनी दिली आहे. ठाणे परिवहन सेवेच्या माध्यमातून एकशे तेवीस इलेक्ट्रिक बस आणि वीस सी एन जी बस यांची मागणी करण्यात आली आहे. या प्रस्तावाला मंजुरीही मिळाली असून इलेक्ट्रिक बस गाड्यांच्या निविदाही निघाल्यात. त्यामुळे किमान तीन महिने नव्या इलेक्ट्रिक बसची प्रतीक्षा करावी लागणार आहे. पहिल्या टप्प्यात बारा मीटरच्या मोठ्या आणि नऊ मीटरच्या मिडी अशा दोन प्रकारच्या बसची मागणी करण्यात आली.
या बसच्या निविदा प्रक्रिया पार पडल्या असून प्रत्यक्षात ठाणेकरांना मात्र तीन महिने वाट पाहावीच लागणार आहे. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर शिंदे गट आणि ठाकरे गट अनेक वेळा आमनेसामने आले आहेत. दसरा मेळाव्याच्या निमित्तानं शिवतीर्थावरून शिंदे आणि ठाकरे गटात चांगलंच घमासानही झालं. शिवतीर्थावर कोणाचा दसरा मेळावा होणार यावरून दोन्ही गट न्यायालयाची पायरी चढले होते. त्यानंतर आता ठाण्यातही दिवाळी पहाटच्या निमित्तानं बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आमनेसामने आल्याचं चित्र होतं. ठाण्यातील तलावपाळी परिसरात दिवाळी पहाट कार्यक्रम मागील दहा वर्षांपासून ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे हे साजरा करतायत. मात्र यावर्षी शिंदे गटाकडूनही दिवाळी पहाटसाठी महापालिका आणि पोलिसांकडे अर्ज करण्यात आला होता. त्यामुळे यावर्षीची दिवाळी पहाट कार्यक्रम कोण साजरा करणार असा प्रश्न होता. मात्र आता न्यायालयानं याबाबत निर्णय दिलाय. दरम्यान या दिवाळी पहाट आयोजनास शिंदे गटाला परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे ठाकरे गटाला उच्च न्यायालयाचा हा धक्का मानला जातोय. ठाण्यातील दिवाळी पहाट कार्यक्रम आयोजनावरून शिंदे आणि ठाकरे गट उच्च न्यायालयात पुन्हा आमनेसामने आले होते. ठाणे महानगरपालिकेनं दिलेली परवानगी योग्य आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. या कार्यक्रमाला शिंदे गटाला प्रथम प्राधान्य देण्यात आल्यानं ठाकरे गटाकडून मंदार विचारे यांची उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. राजकीय हेतूनं प्रेरित होऊन निर्णय घेतल्याचा याचिकाकर्त्यांचा आरोप न्यायालयानं फेटाळलाय. मंदार प्रमोद विचारे याचिकाकर्ते हे राजन विचारे यांचे सख्खे पुतणे आहेत. न्यायालयाच्या निर्णयामुळे शिंदे गटानं आनंद व्यक्त केलाय.
त्या दिवाळी पहाटच्या जागेबाबत.
अ, गेली दहा वर्ष सातत्याने युवा सेनेच्या माध्यमातून दिवाळी पहाट प्रोग्राम आम्ही तळावपाळीला राजवंत ज्वेलर्समोर करत आहोत आणि तुम्ही पत्रकार पण ह्या सर्व गोष्टीचे साक्षीदार आहात. आणि ह्या वर्षी सुद्धा दिवाळी पहाट मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी, जसं की माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी हिंदू सणांवर जे निर्बंध दोन वर्षापासून होते ते उठवले होते आणि मोठ्या उत्साहामध्ये आम्ही दिवाळी पहाटचं आयोजन तिकडे केलं होतं. परंतु त्या याची त्या दिवाळी पहाटच्या आमच्या परमिशनवर समोरच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून पिटिशन दाखल करण्यात आली की ही जागा आमची आहे आणि इथे परमिशन आम्ही अगोदर टाकलेली आहे. शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून आम्ही चुकीच्या डेट्स टाकून ही परमिशन मिळवलेली आहे, अशी पिटिशन त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेली होती. परंतु आज ठाणे महानगरपालिकेतर्फे जो युक्तिवाद झाला त्याच्यामध्ये हे निदर्शनास आलं की आम्ही कुठल्याही प्रकारच्या दबाव तंत्र न वापरता त्यांचे जे नियम आहेत, जे म्हणजे की एक महिन्या अगोदर तुम्ही ॲप्लिकेशन द्यायला हवं आणि जे डॉक्युमेंट्स लागतात परमिशनसाठी ते आम्ही प्रॉपर अप टू डेट त्या दिवशीच सबमिट केलेले होते. माननीय जज साहेबांनी ते सर्व डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले आणि अंतिम निकाल जो आहे तो माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षामध्ये लावलेला आहे.
राजकीय हेतू हा राजकीय स्टंट असल्याचं बोललं जात आहे. मात्र कोर्टाने जो निर्णय दिला.
राजकारण करण्यासाठी बरेच मुद्दे आहेत, त्याच्यामध्ये मला पडायचं नाहीये, परंतु हा एक सांस्कृतिक प्रोग्राम होता. ठाणे हे एक सांस्कृतिक शहर आहे, परंतु दिवाळी पहाटचा प्लॅटफॉर्म हा राजकारण करण्यासाठी काही लोकांनी हेतुपुरस्कृत वापरला, परंतु हायकोर्टाने त्यांना मोठी चपराक आज दिलेली आहे आणि आज शिंदे साहेबांचा आणि खऱ्या अर्थाने माननीय नरेशजी म्हस्के साहेबांचा हा मोठा विजय आहे.